सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital जे तुम्ही चॅनेल बघताय त्याच्यामध्ये तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खास आहे तो म्हणजे अश्विनी, स्वामींची लाडकी अश्विनी. तर बघा, स्वामींनी अश्विनीचा सांभाळ केला, स्वामींनी अश्विनीला आधार दिला आणि स्वामी म्हणजेच अश्विनीचं आयुष्य आहे. अश्विनीचं जे जग म्हणजे स्वामी माऊली आहे. तर बघा, अश्विनी खूप स्वामींवरती प्रेम करते, स्वामींची खूप छान सेवा करते आणि बघा स्वामी सुद्धा तिला वेळोवेळी तिच्या सेवेचं फळ, तिच्या सेवेची प्रचिती तिला देत आहेत. तसंच बघा, आयुष्यामध्ये कोणी नसताना फक्त तिच्यासोबत स्वामी होते. जसं की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तिने आईसाठी लग्न केलं नाही, आई आणि दोघीच राहतात. ती पिकोफॉल वगैरे असं टेलरिंगचं कामसुद्धा करते, तिचा उदरनिर्वाह त्याच्यावरती चालतो आणि स्वामींच्या सेवेमधूनच ती मला भेटली. आणि तिच्याकडे ऑलरेडी छोटीशी स्वामींची मूर्ती होती, पण तिने आपल्याकडून मोठी मूर्ती ऑर्डर केली आणि अगदी छान सेवा करते अश्विनी स्वामींची आणि खरंच ती लाडकी आहे. तर बघा, तिला आपल्या स्वामींची मूर्ती बघून तिला खूप इच्छा झाली मोठी मूर्ती घ्यायची. तर ती म्हटली की शीतलता एकदा स्वामींना विचार की मी मूर्ती मोठ्या मूर्तीरूपात तू माझ्या घरी येणार का, असं तू स्वामींना विचार. स्वामींनी फुल दिलं तर मग मी लगेच स्वामींना माझ्या घरी पाठवून दे. तर तसंच झालं बघा अगदी. तर स्वामींना मी विचारत होते, म्हणजे तिचा कॉल चालू होता, तेवढं स्वामींनी फुल दिलं आणि स्वामी दुसऱ्या दिवशी इस्लामपूरला अश्विनीकडे पोचले. आणि बघा, खूप छान असं तिनं स्वामींचं आगमन केलं. राहते छोट्याशा घरात भाड्याच्या, पण सेवा बंगल्यापेक्षा पण चांगली करते असंच मी म्हणेल. कारण कसं असतं, सेवेसाठी भाव आणि तुमच्या मनामध्ये देवाबद्दलची श्रद्धा ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या असतात. तर ती एवढं स्वामींच्यावर प्रेम करते, एवढा स्वामींना जीव लावते की स्वामी बघा तिच्या घरी अभिषेक केला तर खूप खुश आहेत. आणि एक दिवशी तिने सांगितलं की शीतलताई, स्वामी खूप छान हसले आणि मांडीवरलं फुल पटकन खाली पडलं. म्हणजे स्वामींचा तिचा संवाद चालला होता. जसं की मी स्वामींशी बोलते किंवा मी स्वामींशी जसं की एकरूप होते मनातून, अंतकरणातून, तसंच अश्विनीने सुद्धा केलं आणि स्वामी सुद्धा खूप गोड हसले. आणि कसं असतं माहितीये का, शेवटी मनाचे भाव, फक्त मूर्ती देवाची मूर्ती नसते. तुम्ही जर बघा सेवा केल्याने, एखाद्या गोष्टीची पूजा केल्याने दगडाला सुद्धा पाजर फुटतो किंवा दगडामध्ये सुद्धा देव पण येतं. मग तुम्ही बघा, फक्त देवाला भगवंताला मूर्तीमध्ये नका बघू, तुम्ही त्याच्यामध्ये साक्षात भगवंत आहे असं बघा, अशी त्याची सेवा करा. आणि रोज रात्री झोपताना त्या भगवंताला धन्यवाद म्हणायला विसरू नका. हे भगवंता, हे गुरु माझ्या, तुम्ही दिवसभर खूप चांगलं मला आरोग्य दिलं, आजचा दिवस खूप आनंदीमय सुखी गेला आणि आजच्या दिवशी माझ्या हातून कोणताही वाईट कर्म नाही घडला आणि जरी माझ्या हातून चूक झाली असेल तरी माफी असावी, मला तुम्ही माफ करा, तुमचा लहान लेकरू किंवा तुमचा शिष्य म्हणून मला तुम्ही माफ करा, अशी एक प्रार्थना करा. आणि झोपताना बघा स्वामी दत्तगुरु म्हणजे ज्या गुरूंना तुम्ही मानता त्या गुरुचं नामस्मरण करत करत तुम्ही झोपी जा. देवाचं प्रत्येक वेळी आराधना, प्रत्येक वेळी साधना उपासना केलेली खूप चांगली असते, कारण आपला जो कर्म प्रारब्ध भोग आहे तो कमी होण्यासाठी मदत होतो. आणि सतत गुरुचे जर नामस्मरणात असाल तर आपल्या आपल्या आजूभोवती निगेटिव्हिटी कधीच भटकत नाही, वाईट शक्ती भटकत नाही आणि कुणी कितीही वाईट करू दे आपलं कधीही वाईट होत नाही. हे सुद्धा खूप मोठी प्रचिती आहे. कोणी कोणी काहीही करू दे, म्हणजे खूप काही गोष्टी मला आता थोडासा डबल आवाज येतोय मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे, पण काही हरकत नाही. काय झालेलं आहे की थोडासा मोबाईल पडलेला आहे, त्यामुळे थोडासा डबल आवाज जर येत असेल तरी प्लीज समजून घ्या. तर बघा कोणी कितीही काही केलं तरी आपलं वाईट होत नाही. वाईट हे शेवटी चांगलं वाईट हे कर्मानुसार होतं. आणि खूप काही गोष्टी असतात ज्या भरपूर ताई म्हणतात की आमचं ह्यांनी वाईट केलं, आमच्यावरती त्यांनी असं केलं. ते जरी होत असेल थोड्या वेळापुरतं तरी सुद्धा आपण जर आपल्या गुरुच्या सेवेत असेल किंवा गुरुचं पाठबळ असेल तर ह्या वाईट गोष्टी सुद्धा आपल्यासोबत घडत नाहीत. त्याचा प्रभाव फारसा आपल्या आयुष्यावर पडत नाही. नित्य स्वामींचा जप, नित्य स्वामींचा अभिषेक, नित्य स्वामींची उपासना. तसंच बघा छोटे छोटे उपाय, घरामध्ये कापूर, भीमसेन प्युअर कापूर आपल्याला घरामध्ये जाळून पूर्ण घरामध्ये फिरवून तो निगेटिव्हिटी आहे तिला दूर करण्यासाठी दरवाजामध्ये ठेवायचा आहे. तसंच बघा तारक मंत्रात तीर्थ बनवा. तुमच्या घराच्या संरक्षणासाठी सगळ्या देवी देवतांचं मंत्र उच्चार अभिषेकचं तीर्थ थोडंफार आपल्या देवघराच्या बाहेर ठेवा किंवा जिथे चांगली जागा असेल त्या ठिकाणी ठेवा, आपल्या घराचं संरक्षण होतं. तर बघा खूप छान वाटलं. अश्विनीने बघा स्वामींचं किती छान आणि गोड असं स्वागत केले, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि सगळ्यांनी एक खरंच तुम्हाला कळकळीची विनंती करते, तुम्ही कोणालाही पैसा, प्रॉपर्टी, गिफ्ट काही न देण्यापेक्षा एक मनातून चांगला आशीर्वाद तिला द्या. मनातून एक चांगली तुमच्या पॉझिटिव्हिटीने, एक सकारात्मकतेने चांगले बोल निघू देत, जेणेकरून तिच्या आयुष्याचं कल्याण हो आणि अश्विनीला सुद्धा तिच्या हक्काचं घर मिळो किंवा अश्विनीला सुद्धा चांगला लाईफ पार्टनर मिळो, ही मी स्वामींचरणी नेहमी प्रार्थना करत असते. आणि अश्विनीचं रक्षण संरक्षण स्वामी तर करतायत, पण आपलं सुद्धा कर्तव्य आहे स्वामी सेवेकरी म्हणून. आपली सुद्धा ती बहीण आहे, छोट्या बहिणीसारखं आपण तिच्यावर प्रेम करू, तिला जीव लावू. खरंच खूप छान आध्यात्मिक आहे, कारण ह्या वयामध्ये बघा तिचं वय काहीतरी एक 28-29 वर्षाची आहे, पण ह्या वयामध्ये सुद्धा ती अध्यात्मात आहे, ह्या वयात सुद्धा ती स्वामींच्या चरणाशी आहे. तर मला खूप तिचा अभिमान आणि तिच्याबद्दल खूप चांगलं वाटतं. कारण कसं असतं की आजकाल बघताय तुम्ही की पिढी खूप बिघडत चालली, आजकालचं जनरेशन जे आहे ते असं वाहत चाललेलं आहे नको त्या गोष्टीच्या पाठीमागं, पण तिचं तसं नाहीये. खूप चांगली राहते, स्वामींची सेवा करते, आजूबाजूच्या लोकांना खूप छान सेवा, म्हणजे तिने सेवेकरी वर्ग खूप मोठा गोळा केलाय बरं का. तिने मूर्ती घेतली आणि तिच्या माध्यमातून कोल्हापूरचे एक ताई आहेत, त्यांनी सुद्धा स्वामींची तिच्यासारखीच 11 इंच आपल्याकडे मूर्ती घेतली. म्हणजे तिने स्वामींचा मार्ग खूप लोकांना सांगतीये, स्वामी सेवेकरी खूप तिने घडवले. एक उस्मानाबादच्या ताई आहेत, त्यांनी सुद्धा आपल्याकडे मूर्ती घेतली अश्विनीमुळे.
अश्विनी सांगितलं की शीतलताईकडे जेव्हा मूर्ती घ्याल तेव्हा तुम्हाला सुद्धा त्याचे अनुभव आणि प्रचिती येईल. तुम्ही शीतलताईकडून पूजा करून मूर्ती घ्या. तर तिने बघा स्वामी सेवेकरी वर्ग खूप जोडलाय, म्हणजे ती एक चांगलं कार्य करते. कुणी पैसा प्रॉपर्टी कमवल पण ती गुरुची सेवा प्रत्येकाला सांगते. ह्याचं पुण्य तिला स्वामी नक्की देणार. तिच्या सेवेचं फळ स्वामींच्या अकाउंटमध्ये सेव्हिंग स्वरूपामध्ये सेव आहे. त्यामुळे बघा अशा ज्या काही ताई आहे, ज्या काही अशा मुली असतात त्यांना तुम्ही तुमच्याकडून छानसा आशीर्वाद द्या. तिचं चांगलं होऊ दे, तिच्यासोबत स्वामी सदैव राहू दे, तिच्या आयुष्यामध्ये सुद्धा तिच्या आईचं तिचं आरोग्य चांगलं राहू दे, ही स्वामींचरणी प्रार्थना करू. आणि तुम्ही बघा की किती छान तिनं असं स्वामींचं आगमन केले.
श्री स्वामी समर्थ. शीतलताईकडनं स्वामीची मूर्ती आलेली आहे. चला शीतलताईने काय काय पाठवलं बघूया. भीमसेन अगरबत्ती, श्रीगंध अगरबत्ती, अरे वा, शीतलताईने वस्त्र पण पाठवलेत. शीतलताई, अरे वा, स्वामींसाठी छानशी टोपी, व्हाईट कलरचं वस्त्र, हे पर्पल कलरची गोंडूशी टोपी, एकदम क्वालिटीचं वस्त्र, केशर, एकदम सुंदर क्वालिटीचं केशर, ही श्रीगंध गंध आहे, खूप सुगंधी स्वामींसाठी गंध. हे स्वामींसाठी एकदम प्युअर क्वालिटीचं हिना अत्तर, जे स्वामींच्या मूर्तीला डाग सुद्धा पडत नाही, इतकं सुंदर अत्तर आहे हे. हे बघूया काय आहे.
अरे वा, स्वामींसाठी सुंदर क्वालिटीच्या मोत्यांची माळ आहे. ओरिजिनल रुद्राक्ष आहे आणि हे मोती जड आहेत, खूप जड आहेत, एकदम क्वालिटी आहे. चला आता स्वामींची मूर्ती येते आता. स्वामींची मूर्ती खूप छान प्रकारे पॅक केली. स्वामींची मूर्ती खूप जड आहे. खूप असे सुंदर स्वामी.
खूप अशी सुंदर स्वामींची मूर्ती आहे. आज दत्त जयंती दिवशी पौर्णिमेला ब्रह्ममुहूर्तावर घरी शीतलताईंनी पोहोचवलेले आहेत. खूप छान आहेत माझे स्वामी. श्री स्वामी समर्थ. चालू करू?
टोपी टोपी
नाही रे.
रुमाल आणलास का?
नाही.
ती जाईल तर.
अशी हात रुमाल आहे का?
सगळ्यांनी मोठ्याने म्हणा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
इकडे दोन कोण पाठव. आता पेढा भरवतानाच करत. श्री स्वामी समर्थ माऊली प्रसाद पेढा खाऊन घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.